हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तर आज आपण येथे बनवणार आहोत तांदुळाच्या पिठाचे घावणे आणि ते पण नॉनस्टिक तव्यावर. सरळ सोप्या पद्धतीने बनलेले हे घावणे आज आपण येथे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी मध्यम आचेवर एक नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि त्याला थोडे तेल पसरून घेतलेले आहे. संपूर्ण तव्याला तेल लावून घेतलेले आहे. सर्वप्रथम येथे मी एक कप तांदळाचे पीठ घेतलेले आहे. हे तांदळाचे पीठ एका भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेले आहे. तुम्ही बघतच असाल. त्यामध्ये मीठ घालून झाल्यानंतर आता आपण तीन कप पाणी घेणार आहोत आणि ते या तांदळाच्या पिठामध्ये घालणार आहोत. येथे मी तांदळाच्या पिठात पाणी घातल्यानंतर त्याला चांगले ढवळलेले आहे. त्याला एकत्र करून चांगले एकजीव केलेले आहे. पाणी टाकलेले तांदळाचे पीठ असे झाले पाहिजे. याला आपण बॅटर असे म्हणूयात. पाणी घातल्यावर हे बॅटर असे सरसरीत झाले पाहिजे. तुम्ही बघू शकता, बॅटर असे झाले पाहिजे. तांदुळाचे पीठ आणि मीठ फक्त हे दोन जिन्नस वापरून तयार केलेले आणि ते पण पटकन तयार केलेले हे घावणे खाण्यासाठी फार छान लागतात. असे हे घावणे गरम गरम खावेत, फारच छान लागतात. आता मध्यम आचेवर नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि त्या तव्याला थोडे तेल लावलेले आहे. नंतर हे बॅटर अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने तव्यावर पसरवलेले आहे. तुम्ही बघतच असाल. आता याला साधारण दोन मिनिटे मध्यम आचेवर वाफ येऊ द्यायची आहे. नंतर त्याला दुसऱ्या बाजूला उलटवून चांगली वाफ येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. येथे दोन्ही बाजूंना घावण्यांना चांगली वाफ आलेली आहे आणि अशा प्रकारे येथे घावणे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. असे हे पटकन तयार झालेले घावणे तुम्ही नुसते सुद्धा खाऊ शकता किंवा एखादी भाजी किंवा रश्श्यासोबत सुद्धा खाऊ शकता, तसेच चटणीसोबतही खाऊ शकता. अशा प्रकारे सरळ सोप्या पद्धतीने तुम्ही नॉनस्टिक तव्यावर हे घावणे बनवू शकता. असे हे गरम गरम घावणे तुम्ही चहासोबत सुद्धा खाऊ शकता. अशी ही घावण्यांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.